नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती 2023 यावर्षी विचारण्यात आलेले महत्त्वाचे 25 प्रश्न या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न असणार आहेत हे आपल्याला कोल्हापूर SRPF साठी विचारण्यात आलेले इम्पॉर्टंट असे प्रश्न आहेत. यामध्ये आपण 2024 साठी जी पोलीस भरती होणार आहे त्यासाठी महत्त्वाचं रिव्हिजन म्हणून हे प्रश्न घेत आहोत. आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर पहा marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण चॅनलला जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये उपलब्ध होईल. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली याच पद्धतीचे व्हिडिओ जे आहेत हे पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणता संधीचा प्रकार नाही? मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जवळपास पहिले 15 जे प्रश्न असणार आहेत हे पूर्ण प्रश्न आपण मराठी व्याकरणावरती घेतलेले आहेत. पहा, त्यामुळे हा प्रश्नसंच थोडासा महत्त्वाचा ठरणार आहे. खालीलपैकी कोणता संधीचा प्रकार नाही? तर यामध्ये लक्षात ठेवायचं आहे अनुस्वार संधी हे जे आहे हा संधीचा प्रकार येत नाही. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. यामध्ये मित्रांनो काही पॉइंट्स पहा, तर पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण व दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हे एकमेकांमध्ये मिसळतात व त्या दोघांबद्दल एकच वर्ण तयार होतो. त्या वर्णाच्या अशा एकत्र होण्याच्या प्रकाराला संधी असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, संधी याची व्याख्या आपल्याला या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. तर संधीचे मुख्य किती 3 प्रकार आहेत, स्वरसंधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी. आणि जो अनुस्वार संधी आहे तो संधीचा प्रकार येत नाही, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, शब्दांच्या खालील जातींपैकी कोणती विकारी नाही? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्या, म्हणजे आपलं रिव्हिजन याच ठिकाणी होऊन जाईल. तर पहा, खालीलपैकी जातींपैकी कोणती विकारी जात नाही? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2, तर क्रियाविशेषण अव्यय हे जे आहे हे विकारी जातीमध्ये येत नाही. लक्षात ठेवा, शब्दांचे एकूण किती 8 जाती आहेत. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे जे आहेत हे विकारी असतात. क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय हे जे आहेत हे अविकारी असतात. लक्षात ठेवायचं, विकारी आणि अविकारी. विकारीमध्ये कोणते कोणते येतात? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. आणि अविकारीमध्ये शब्दयोगी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. म्हणजे या ठिकाणी क्रियाविशेषण अव्यय आहे म्हणजे ती जात विकारी नाही, म्हणजेच कोणती आहे ती अविकारी आहे. तर विकारी म्हणजे काय, तर ज्या शब्दांच्या जातीत लिंग, वचन, विभक्ती यामुळे बदल होतो त्यांना विकारी म्हटलं जातं. आणि अविकारी म्हणजे काय, तर शब्दांच्या जातीत लिंग, वचन, विभक्ती यामुळे कसल्याही प्रकारचा बदल होत नाही, ते अविकारी शब्द असतात. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, भाववाचक नाम यास डॅश असेही नाव आहे. पहा, या ठिकाणी डबल नाव दिलेलं आहे. भाववाचक नामाला अजून कोणत्या नावाने ओळखलं जातं?
तर याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, तर धर्मवाचक असंही त्याला म्हटलं जातं भाववाचकला. लक्षात ठेवा, भाववाचक नाम यास धर्मवाचक नाम असंही म्हटलं जातं. तर भाववाचक नाम म्हणजे काय? तर ज्या नामाने प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेला गुण, धर्म किंवा त्यांचा भाव संबोधला जातो किंवा त्या गोष्टींचा बोध होतो, अशा शब्दाला भाववाचक नाम किंवा धर्मवाचक नाम असंही म्हटलं जातं. सामान्य नाम, विशेष नाम यांना आई, ई, की, गिरी, ता, पण, पना, य, वा यासारखे प्रत्यय लागून भाववाचक नाम जे असतात हे तयार होत असतात. लक्षात ठेवा, भाववाचकाला अजून नाव काय आहे? तर धर्मवाचक. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, खालीलपैकी हा सर्वनामाचा प्रकार नाही. खाली दिलेल्यापैकी कोणता प्रकार आहे की जो सर्वनामाचा प्रकार येत नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 4, तर स्त्रीवाचक सर्वनाम हे जे आहे हे सर्वनामाच्या प्रकारामध्ये येत नाही. यामध्ये दर्शक सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, पुरुषवाचक सर्वनाम येतात, पण स्त्रीवाचक सर्वनाम येत नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवा, वाक्यात नामाच्या ऐवजी वापरला जाणारा जो शब्द आहे त्याला आपण सर्वनाम म्हणतो. तर सर्वनामाचे एकूण किती? 6 प्रकार पडतात. हा प्रश्न आपल्याला इम्पॉर्टंट आहे. किती पडतात? तर 6 पडतात. त्यामध्ये कोणते कोणते आहेत? पुरुषवाचक, दर्शक, संबंधी, प्रश्नार्थक, सामान्य किंवा अनिश्चित आणि आत्मवाचक हे सर्वनामाचे 6 प्रकार आहेत. यावरही आपल्याला महत्त्वाचे पॉइंट्स आपण घेणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी या प्रश्नाचं उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 5 आहे, प्रधानत्व सूचक व गौणत्व सूचक हे डॅश अव्ययाचे प्रकार आहेत. पहा, प्रधानत्व सूचक आणि गौणत्व सूचक हे कोणत्या अव्ययाचे प्रकार आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1, तर उभयान्वयी अव्ययाचे ते प्रकार आहेत. मित्रांनो लक्षात ठेवा, प्रधानत्व सूचक आणि गौणत्व सूचक हे कशाचे आहेत? उभयान्वयी अव्ययाचे 2 प्रकार आहेत. दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, यावरती आपण एक व्याख्या घेतलेली आहे उभयान्वयी अव्ययाची. आणि मराठी व्याकरणामध्ये मित्रांनो हे काही थोडेसे असे प्रश्न आहेत की हे आपल्याला रिपीट होणारे प्रश्न आहेत. त्यामुळे या प्रश्नाच्या जर आपल्याला व्याख्या पाठ झाल्या तर त्यावरून आपल्याला उत्तर काढणं हे एकदम सोपं जातं. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, क्रीडांगण हे डॅश या समासाचे उदाहरण आहे. पहा, क्रीडांगण हे जे आहे हे कोणत्या समासाचं उदाहरण आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पहा पर्याय क्रमांक 4, तर तत्पुरुष समास. लक्षात ठेवा, क्रीडांगण हा जो शब्द आहे हा तत्पुरुष समासाचं एक उदाहरण आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. या ठिकाणी आपण याची माहिती घेऊन या. पहा, तत्पुरुष समास म्हणजे काय? तर ज्या समासातील दुसरे पद महत्वाचे असते व अर्थाच्या दृष्टीने गाळलेला शब्द किंवा त्याची विभक्ती हा प्रत्यय विग्रह करताना घालावा लागतो, त्याला तत्पुरुष समास असं म्हटलं जातं. यामध्ये पहा, क्रीडांगण कशासाठी असतं? तर क्रीडासाठी असतं. अंगण हे जे आहे हे चतुर्थी तत्पुरुष समास आहे. पर्याय 4 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 7 आहे, समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे. पहा, पाणी या ठिकाणी शब्द दिलेला आहे, तर पाण्याला समानार्थी नसलेला शब्द आपल्याला सांगितला आहे. मित्रांनो, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द यावरती आपल्याला नेहमी प्रश्न विचारले जातात. पहा, त्यावरती आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये 1 ते 2 प्रश्न हे नेहमी पडलेले असतात. त्यामुळे हा जो घटक आहे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्दांचा, त्यासाठी आपण 200 पेक्षा जास्त परीक्षेला विचारलेले शब्द घेतलेले आहेत, त्यांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर पहा, पाण्याला समानार्थी नसलेला शब्द, तर त्याचा अर्थ होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर भुज. भुज म्हणजे काय? भुज, कर, हात हे जे आहेत हे समानार्थी शब्द आहेत, पण यामध्ये पाण्याला जल, तोय, नीर हे जे आहेत हे पाण्याचे समानार्थी शब्द आहेत, भुज हा येत नाही. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, क्षुद्र प्राणी प्रसंगी अचाट कृत्य करून दाखवतो या अर्थाची म्हण आपल्याला ओळखायची आहे. पहा, क्षुद्र प्राणी प्रसंगी अचाट कृत्य करून दाखवतो या शब्दाची किंवा या अर्थाची म्हण कोणती आहे? तर असा अर्थ होतो पहा पर्याय क्रमांक 1, तर टिटवी देखील समुद्र आठवते असा त्याचा म्हणजे या प्रकारची म्हण होते पहा या अर्थावरून. लक्षात ठेवा, कोणता आहे म्हण, कोणती आहे? टिटवी देखील समुद्र आठवते. या ठिकाणी अजून एक आहे पहा, कोल्हा काकडीस राजी, त्याचा अर्थ काय होतो? लहान माणसे थोड्या गोष्टीने संतुष्ट होतात. आयत्या बिळावर नागोबा, आयत्या पिळावर नागोबा. पहा काय आहे, मेहनत दुसरा व्यक्ती घेत असतो पण लाभ मात्र वेगळ्याच व्यक्तीला मिळतो, त्याला म्हटलं जातं आयत्या बिळावर नागोबा किंवा आयत्या घरात घरोबा असाही एक म्हण आहे, पण ती म्हणीमध्ये आपल्या कधी आतापर्यंत विचारलेली नाही. राईचा पर्वत करणे म्हणजे काय? अतिशयोक्ती करणे. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि आपल्याला अशाच पद्धतीच्या 200 म्हणी जर मित्रांनो पाहायच्या असतील तर सर्वांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण IBPS TCS हा जो पॅटर्न आहे यानुसार विचारण्यात आलेले प्रश्न जे आहेत ते आपण त्या ठिकाणी घेतलेले आहेत. प्रश्न क्रमांक 9 आहे, संबंध नसलेल्या गोष्टीत अकारण लक्ष घालणे या अर्थाचा वाक्प्रचार कोणता आहे? पहा, या ठिकाणी आपल्याला एक अर्थ दिलेला आहे, संबंध नसलेल्या गोष्टीमध्ये विनाकारण किंवा अकारण लक्ष घालणे या अर्थाचा वाक्प्रचार कोणता होईल? तर याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, तर लष्कराच्या भाकरी भाजणे असा त्याचा अर्थ होतो. लक्षात ठेवा, लष्कराच्या भाकरी भाजणे याचा अर्थ काय आहे? तर कोणत्याही गोष्टीचा संबंध नसताना त्या गोष्टीमध्ये बिनाकामाचं लक्ष घालणं. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, अत्यंत मूर्ख माणूस डॅश यास समानार्थी अलंकारिक शब्द शोधायचा आहे. पहा, अत्यंत मूर्ख माणूस याला अलंकारिक शब्द कोणता आहे? तर याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, तर अकलेचा कांदा हा जो शब्द आहे किंवा असा जो अर्थ आहे अत्यंत मूर्ख माणूस, त्याला म्हटलं जातं पहा अकलेचा कांदा. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. तर पहा, अत्यंत मूर्ख माणूस अकलेचा कांदा, आज्ञा वेताळ म्हणजे अत्यंत रागीट मनुष्य. कर्णाचा अवतार अतिशय उदार. उंटावरचा शहाणा म्हणजे मूर्खपणाची मसलत देणे. पहा या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. कूपमंडूक म्हणजे काय तर संकुचित दृष्टीचा या ठिकाणी घेण्यात आला आहे. चरपट पंजरी म्हणजे काय? निरर्थक बडबड. तर मित्रांनो यावरती हा जो आहे चरपट पंजरी यावरती आपल्याला जवळपास 16 वेळा आतापर्यंत प्रश्न विचारण्यात आलेला आहे. म्हणजे हा जो अलंकारिक शब्द आहे हा देखील महत्त्वाचा असणार आहे. पण या प्रश्नाचं उत्तर काय होईल पहा, अकलेचा कांदा म्हणजेच अत्यंत मूर्ख मनुष्य. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, चुकीची जोडी ओळखायची आहे. पहा चुकीची जोडी या ठिकाणी काही साहित्य आणि त्याचे लेखक दिलेले आहेत, त्यामधील आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, एकच प्याला केशवसुत यांनी लिहिलेलं नाही, म्हणजेच ही जोडी चुकीची आहे. यामध्ये नटसम्राट हे विवा शिरवाडकर यांनी लिहिलेलं आहे. या ठिकाणी शारदा पहा गोविंद बल्लाळ देवळ यांनी लिहिलेलं आहे. अभंगगाथा संत तुकारामांचे आहे, भावार्थ दीपिका संत ज्ञानेश्वरांचे आहे आणि अभंग संत एकनाथांचे आहेत. पण एकच प्याला हे जे नाटक आहे हे राम गणेश गडकरी यांचं आहे. या ठिकाणी काय दिलेलं आहे तर केशवसुत यांचं दिलेलं आहे, लक्षात ठेवायचे. म्हणजेच हे उत्तर आपलं बरोबर आहे, पण ही चुकीची जोडी आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, एखादे वाक्य वा चरणात एका अक्षराची जेव्हा पुनरावृत्ती होते तेव्हा डॅश अलंकार होतो. यावर आपल्याला अलंकारावरती एक व्याख्या विचारलेली आहे. पहा अलंकार कोणता अलंकार यावरती व्याख्या आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. या ठिकाणी एक प्रॉपर आपल्याला डेफिनेशन दिलेली आहे. तर पहा काय आहे, एखादं वाक्य किंवा त्या चरणात एका अक्षराची जेव्हा पुनरावृत्ती म्हणजे काय ते रिपीट रिपीट होतं तर तेव्हा कोणता अलंकार होत असतो, तर तेव्हा होत असतो पहा अनुप्रास अलंकार. ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवा अनुप्रास अलंकाराची व्याख्या काय आहे, एखादं वाक्य किंवा त्या चरणामध्ये एका अक्षराची जेव्हा पुनरावृत्ती होते म्हणजे ते वाक्य रिपीट होतं किंवा ते अक्षर जे आहे ते रिपीट होतं तेव्हा होतो पहा अनुप्रास अलंकार. प्रश्न क्रमांक 13 आहे, किडूक मिडूक हा मराठीत आलेला शब्द कोणत्या भाषेतून आलेला आहे? पहा प्रॉपर हा जो शब्द आहे हा दुसऱ्या भाषेतील होता, पण हा मराठी भाषेमध्ये आलेला आहे. कोणता शब्द आहे? किडूक मिडूक. तर हा प्रॉपर कोणत्या भाषेतील शब्द आहे? तर हा शब्द आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, तर तेलुगू भाषेतील हा शब्द आहे. पहा तेलुगू भाषा यातील हा शब्द आहे किडूक मिडूक. आणि आपल्याला भाषावरती असे प्रश्न विचारले जातात. बाय चान्स आपल्याला जर 1 ते 2 प्रश्नही विचारले जातात, कारण छोटे छोटे घटक असतात, यावरती हमेशा प्रश्न आपल्याला पडलेले असतात. प्रश्न क्रमांक 14 आहे, संस्कृत भाषेतून जसेच्या तसे आलेल्या शब्दांना डॅश शब्द असं म्हटलं जातं. हा देखील प्रश्न आपल्याला जवळपास 7 ते 8 वेळा विचारण्यात आलेला आहे. कारण हाच प्रश्न पहा 2023 ला जी पोलीस भरती झाली त्यामध्ये आपल्याला जवळपास 5 वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारला, पण प्रश्न जशाच तसा हाच होता.
संस्कृत भाषेतून जसेच्या तसे आलेले जे शब्द आहेत त्यांना काय म्हटलं जातं? तर त्यांना म्हटलं जातं पहा ऑप्शन क्रमांक 4 तत्सम शब्द. लक्षात ठेवा, तत्सम शब्द म्हणजे काय? तर संस्कृत भाषेतून जशास तसे रूढ झालेले शब्द. यामध्ये कोणते कोणते आहेत पहा, कवी, मधु, गुरु, पिता, पुरुष हे जे आहेत हे जशास तसे संस्कृत भाषेतून मराठी भाषेत शब्द आलेले आहेत किंवा संस्कृत भाषेतून मराठीत येताना काही शब्दांच्या मूळ रूपामध्ये बदल होतो, त्यांना तद्भव शब्द असं म्हटलं जातं. या ठिकाणी पहा, तद्भव शब्दाची देखील आपण व्याख्या पाहिली आहे. तद्भव शब्द म्हणजे काय? तर संस्कृत भाषेतून मराठी भाषेमध्ये येताना काही शब्दांच्या मूळ रूपामध्ये बदल होत असतो. पहा, मूळ रूपामध्ये बदल होतो, त्यांना तद्भव शब्द असं म्हटलं जातं. यामध्ये पहा, घर, घराला काय होता संस्कृत शब्द? गृह. पायाला काय होता? पद. भाऊला काय होता पहा, भ्राता किंवा भ्रातृ. हे जे आहेत हे शब्द जशास तसे मराठी भाषेमध्ये आले आहेत, पण त्यांच्या मूळ रूपामध्ये बदल झालेला आहे. म्हणजे हे जे शब्द आहेत दिलेले आपल्याला हे तद्भव शब्द आहेत. आणि यामध्ये पहा, कवी, मधु, पिता, पुरुष आणि गुरु हे जे शब्द आहेत हे तत्सम शब्द आहेत. ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, भपका मोठा पण प्रत्यक्ष वागणूक ढोंगीपणाची या अर्थाची म्हण कोणती आहे? मित्रांनो, जे कोल्हापूरला SRPF झाली, भरती झाली 2023ची, त्यामध्ये मराठी व्याकरण हे सर्वात आतापर्यंत सोपं विचारण्यात आलेलं होतं. त्यातीलच हे महत्त्वाचे प्रश्न आहेत. पहा, भपका मोठा पण प्रत्यक्ष वागणूक ढोंगीपणाची या अर्थाची म्हण कोणती होईल? तर या अर्थाची म्हण आहे पहा पर्याय क्रमांक 2, नाव मोठं लक्षण खोटं. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. पहा, या ठिकाणी परत एक वेळा आपल्याला पुस्तक आणि त्यांची लेखक दिलेले आहेत किंवा साहित्य आणि त्यांची लेखक दिलेले आहेत. यातील चुकीची जोडी कोणती आहे पहा, गीताई लोकमान्य टिळक ही जी जोडी आहे ही चुकीची आहे. यामध्ये श्यामची आई साने गुरुजींनी लिहिलं आहे, कऱ्हेचे पाणी आचार्य अत्रे आणि राधेय रणजित देसाई यांनी लिहिलं आहे. पण गीताई हे जे आहे पहा हा ग्रंथ विनोबा भावे यांचा आहे, त्यामुळे ही जोडी चुकीची आहे, पण उत्तर आपलं बरोबर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 17 आहे, विरुद्धार्थी शब्द निवडायचा आहे. पहा, दिन या शब्दाचा विरुद्धार्थ असणारा शब्द कोणता आहे? दिन म्हणजे काय तर दिवस. मग दिवसाला विरुद्धार्थी शब्द काय होतो? रात्र. तर रात्रीचा समानार्थी शब्द काय आहे? रात्रीला या ठिकाणी आपण रजनी या नावाने देखील ओळखलं जातं. लक्षात ठेवा, दिन म्हणजे दिवस, रजनी म्हणजे रात्र. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, चुकीची जोडी ओळखायची आहे. पहा, परत एक वेळा आपल्याला चुकीची जोडी विचारलेली आहे आणि यामध्ये आपल्याला अर्थ आणि वाक्प्रचार असं विचारण्यात आलेलं आहे. यामध्ये चुकीची जोडी कोणती असणार आहे? पहा, गट्ट करणे ही जी जोडी आहे चुकीची जोडी आहे. म्हणजेच पहा या ठिकाणी चोप देणे, कणिक तिमणे, कानाडोळा करणे म्हणजे दुर्लक्ष करणे, तिलांजली देणे म्हणजे आशा सोडणे, पण गट्ट करणे म्हणजे अबोला धरणे होत नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, पोळपाट हे डॅश समासाचं उदाहरण आहे. पहा, पोळपाट हा जो शब्द आहे कोणत्या समासाचं उदाहरण आहे?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा चतुर्थी तत्पुरुष समास आहे पोळपाट. यामध्ये पहा पोळपाट म्हणजे पोळीसाठी पाट, चतुर्थी तत्पुरुष समास. पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, झाड हे डॅश आहे. पहा झाड हे काय आहे, तर खाली आपल्याला ऑप्शन मध्ये दिलेलं आहे झाड जे आहे मित्रांनो, झाडाला एक सामान्य नाम आहे. पहा झाड, यामध्ये कशाचं झाड हे दिलेलं नाही, फक्त झाड हा शब्द आहे म्हणजेच ते सामान्य नाम आहे. लक्षात ठेवा झाड हे सामान्य नामामध्ये येतं. सामान्य नाम म्हणजे काय असतं पहा, एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूंना सामान्य नावे दिली जातात, त्यांना सामान्य नाम असं म्हटलं जातं. पहा जसं की मुलगा हे देखील सामान्य नाम आहे. यामध्ये जर काही स्पेशल नाव दिलं असतं, समजा गणेश असं जर नाव दिलं असतं तर गणेश हे नाम झालं, पण मुलगा हे सामान्य नाम आहे. यामध्ये विशेष नाम काय आहे पहा, तर ज्या नामाने व्यक्तीच्या ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा किंवा प्राण्याचा किंवा त्या वस्तूचा बोध होतो त्याला विशेष नाम असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा सामान्य नाम आहे झाड. प्रश्न क्रमांक 21 आहे, थुंकी झेलणे या म्हणीचा अर्थ काय आहे? पहा थुंकी झेलणे या म्हणीचा अर्थ, या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर खुशामत करणे. पहा त्यालाच म्हटलो आपण काय, तर थुंकी झेलणे म्हणजे काय, खुशामत करणे. पोटाला चिमटा घेणे, पहा पोटाला चिमटा घेणे म्हणजे अर्धपोटी राहणे. वर्ज करणे म्हणजे त्या एखाद्याचा त्याग करणे. दात कोरून पोट भरणे म्हणजेच काय, तर काटकसर करणे. पण या ठिकाणी थुंकी झेलणे म्हणजेच काय, तर एखाद्याची खुशामत करणे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, खालीलपैकी कोणता नवरसातील रस नाही? पहा जे 9 रस आहेत मराठीमध्ये, 9 रस जे आहेत मित्रांनो ते देखील आपण पाहणार आहोत. पण प्रश्न आहे की त्यापैकी नवरसातील कोणता रस नाही, याचं उत्तर काय आहे, चीड हा जो शब्द आहे हा नवरसामध्ये नाही. लक्षात ठेवा वीर, बीभत्स आणि शांत हे नवरसापैकी एक रस आहे, पण चीड हे येत नाही, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर पहा एकूण 9 रस आहेत, तर ते 9 रस कोणते आहेत? शृंगार रस, वीर रस, करुण रस, रौद्र रस, हास्य रस, भयानक रस, बीभत्स रस, अद्भुत रस आणि शांत रस हे जे आहेत हे 9 प्रकारचे रस आहेत. त्यामध्ये चिडेचा रस येत नाही, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण या विभागाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो हे आहे पुणे या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला जशाच तसा पुणे SRPF मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. पहा त्यालाच आपण काय म्हणतो, CID म्हणतो. तर याची स्थापना कधी झाली आहे? 1905 या वर्षी पुणे या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि महाराष्ट्र गुन्हे अन्वेषण विभाग हे जे आहे हे अतिरिक्त पोलीस महासंचालकाच्या नेतृत्वाखाली काम करत असतं. पर्याय 2 आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 24 आहे, 2022च्या व्याघ्र जनगणनेची किंवा व्याघ्र गणनेची आकडेवारी खालीलपैकी किती आहे? व्याघ्र म्हणजेच काय तर वाघांची जनगणना. पहा वाघांची गणना करणं हे त्यालाच म्हटलं जातं पहा व्याघ्र गणना. तर याचं उत्तर असणार आहे 3167, पर्याय क्रमांक 3. तर ज्यावेळी 2022ला व्याघ्र गणना झाली त्या आकडेवारीनुसार 3167 इतके वाघ होते. तर भारतात वाघांची गणना 2006 मध्ये सुरू झालेली आहे. व्याघ्र जनगणना दर 4 वर्षातून एक वेळा केली जाते. लक्षात ठेवा, यावर आपल्याला 3 वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. व्याघ्र जनगणना कधी होते तर ती होते 4 वर्षामध्ये एक वेळा, आणि सुरू कधी झाली तर 2006 या वर्षी. व्याघ्र गणना 2022 नुसार भारतामध्ये 3167 इतके वाघ होते. तर सर्वाधिक वाघ जे आहेत ते मध्य प्रदेश या राज्यामध्ये होते. आणि जी आपली लोकांची जनगणना आहे ही दर 10 वर्षानंतर घेतली जाते. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 25 आहे, संसदेच्या संयुक्त अधिवेशनाचे अध्यक्षपद हे डॅश भूषवतात. पहा हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, 2 वेळा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. एक वेळा आपल्याला प्रश्न हा विचारला होता पहा 2019च्या तलाठी भरतीमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. संसदेच्या संयुक्त अधिवेशनाचे अध्यक्षपद डॅश भूषवतात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर लोकसभा अध्यक्ष हे जे आहेत हे संसदेच्या संयुक्त अधिवेशनाचं अध्यक्षपद भूषवत असतात. कोण? लोकसभा अध्यक्ष. संयुक्त बैठक कलम 108 नुसार आहे आणि भारतीय संविधान कलम 79(2) या कक्षामध्ये विभागण्यात आलेली आहे. राज्यसभा कलम 80 आणि लोकसभा कलम 81 मध्ये विभागण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे 25 प्रश्न. तर या 25 प्रश्नापैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला मित्रांनो नक्की लाईक करत राहा. शेअर करण्यासाठी शेअरचं बटन तुम्हाला खाली देण्यात आलेलं आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर marathi naukri या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.